माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
माळशिरस तालुक्यातील पूर्व भागातील गणेशगाव येथे शुक्रवारी पहाटे एका साठ वर्षीय व्यक्तीचा निर्घृण खून झाल्याची घटना उघडकीस आली. संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली असून या घटनेने शांतताप्रिय गणेशगाव असा आसपासच्या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नवीन बांधकाम सुरू असलेल्या घरात ही घटना घडली असून खून झालेल्या व्यक्तीचे नाव शिनप्पा व्यंकू वाघमोडे, राहणार गणेशगाव. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांच्या स्वतःच्या घराचे बांधकाम सुरू होते. रात्रीच्या वेळी बांधकाम सुरू असलेल्या ठिकाणी ते एकटेच झोपले होते. सकाळी जेव्हा कुटुंबातील सदस्य उठवण्यासाठी ते त्यांच्याकडे गेले तेव्हा त्यांचा मृतदेह रक्ताच्या थरवळ्यात आढळून आला. घटनेची माहिती मिळताच अकलूज पोलीस स्टेशनचे उपअधीक्षक नारायण शिरगावकर यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तपासाला गती देण्यासाठी श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले. मृतदेह उत्तरीय तपासासाठी अकलूज उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. या प्रकरणी अकलूज पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.